Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
अनैतिक संबंधाच्या संशयावरून दिलीप सोनवणे यांचा खून झाल्याचे आता उघड झालंय. या गुन्ह्यातील दोन आरोपींना पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस स्टेशन हद्दीत तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास कहांडाळवाडी शिवारात तालुका सिन्नर येथे रोडच्या कडेला असलेल्या शेतात पुरुषाचा मृतदेह मिळून आला. सदर मृतदेहाच्या बाजूला रक्ताने महाकलेले दगड मिळून आलेले होते. सदरचा मृतदेह अज्ञात व्यक्तीची ओळख पटवली असता तो दिलीप भाऊसाहेब सोनवणे राहणार चिंचोली गुरव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील असल्याची माहिती मिळून आली. यातील सदर मृतदेहाच्या डोक्यावर मानेवर दगडाने वार करून त्यास ठार मारले असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. याप्रमाणे वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान मयत दिलीप सोनवणे याच्या सोबत राहणारा त्याचा मावस भाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव राहणार चिंचोली गुरव, तालुका संगमनेर व त्याचा मित्र अजय सुभाष शिरसाट राहणार चास, तालुका सिन्नर यांनी दिलीप सोनवणे याचा खून केल्याची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. गुन्हा घडल्यापासून कृष्णा जाधव व अजय शिरसाट हे फरार होते व त्यांचे मोबाईल देखील बंद येत होते. वावी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून त्यांचा शोध घेण्यात येत होता. दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कृष्णा जाधव व अजय शिरसाट हे कसारा रेल्वे स्टेशन जिल्हा ठाणे परिसरात फिरत आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे शाखेकडील पथक व इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस यांनी कसारा स्टेशन परिसरात सापळा रचून कृष्णा जाधव व अजय शिरसाट यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय.
आरोपी कृष्णा जाधव वय वर्ष बावीस व आरोपी अजय शिरसाट वय वर्ष तेवीस यांच्याकडे खुनाच्या गुन्ह्याबाबत तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरचा गुन्हा हा अनैतिक संबंधाच्या संशयावरून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपींना पुढील तपासकामी पोलीस ठाण्यात सादर करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदिती मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाने व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, चालक विकी मसदे, इगतपुरी पो पोलीस स्टेशनकडील A S I Ganesh Pardeshi, police शिपाई अभिजित पोटिडे यांनी आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलाय. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Wavi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.